तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज आपण सीना नदी या ठिकाणी माशा पकडण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण बघू शकता सध्या आपण जालना शहरातील जे जालना शहराच्या मध्य भागातून जात आहे सीना नदी, तर आपण त्या ठिकाणी आता सध्या माशा पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण बघू शकता त्यातून जालना शहरातील मध्य भागातून वाहणारी सीना नदी आहे आणि या नदीला मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी महाभयंकर असा पूर आला होता. तर आपण बघू शकता सीना नदी आहे ही आणि जालना शहराच्या ती मध्य भागातून ही नदी वाहत आहे. आणि सध्या बघू शकता आपण हे लहान लहान मुलं इकडे या ठिकाणी माशा पकडण्याचा कार्यक्रम करत आहेत. तर बघू शकता आता इकडं सध्या मुलं माशा पकडण्याचा कार्यक्रम आता इकडे या ठिकाणी करत आहेत, माशा पकडत आहेत. आणि आपण सध्या आहोत सीना नदी या ठिकाणी आणि सीना नदी ही जालना शहराच्या अगदी मध्य भागातून वाहत आहे आणि या ठिकाणी मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी महापूर आला होता आणि हे आहे सीना नदीचं महापात्र.
तुम क्या करने लगे?
तर आता हे आमचे लहाने साडू आहे आकाशराव आणि आता ते त्या-, त्यांनी गळ टाकलेला आहे आणि आपण आता बघणार आहोत की त्या गळाला आता मासे लागत आहे की नाही. तर आता इकडे या ठिकाणी गौरवने गळ टाकलेला आहे आणि आता त्याच्या गळाला मासे लागते की नाही ते आपण बघणार आहोत. सध्या आपण सीना नदी या ठिकाणी आहोत आणि हे लहान लहान मुलं या ठिकाणी आता माशा पकडत आहेत. तर आपण बघू शकता ही आहे सीना नदी आणि हा रामा आहे, तो आता माशा पकडत आहे या ठिकाणी. तर मित्रांनो आता गौरवने खूप साऱ्या माशा पकडलेल्या आहेत आणि आपण त्या बघणार आहोत. तर मित्रांनो चला आपण आता काय करू, माशावरती काढ. बघा आता इकडं माशी पकडलेली आहे आणि ही आहे चिलापी माशी, आपण बघू शकता. मुलांनी आता खूप साऱ्या माशा पकडलेल्या आहेत. ती दुसरी माशी दाखव, दुसरी काढ ना बाहेर, दुसरी काढ बाहेर परत, काढ काढ काढ. तर बघू शकता आपण ही आहे चिलापी प्रजातीची माशी,
काढू का दिवस?
काढ काढ.
हे बघा, ही माशी पकडलेले आहेत, चार पाच माशा पकडलेल्या आहेत.
काढू का दुसरा? हा
आणि इकडे एक शंकरने दुसरी माशी पकडलेली आहे.
दाखव मी पकड.
बघू शकता आपण, शंकरने माशी पकडलेली आहे या ठिकाणी.
इथं काय घाणीन बसले ते बाबा, तांत भारी इकडेच आहे.
तर आपण बघू शकता चिलापी प्रजातीची ही माशी आहे, शंकरने पकडलेली आहे.
काय अरे चूते हो
इकडे गेले, ए इकडे गेले मध्यभागी.
इकडं
हा इथं घे,
काढू का?
काढ बाहेर काढ. ही बघा, आमच्या यश दादानं मासे पकडलेले आहे. वरती दाखव किती मासे आहे त्याच्यामध्ये, चार पाच आहे का?
एक, दोन,
चला, कोण कोण माशा पकडताय आता इकडं? हा रामा माशा पकडत आहे, गौरव दादा माशा पकडत आहे इकडं, आकाशराव माशा पकडत आहे.
हो.
आकाशरावच्या गळ्याला माशी लागली की नाही माहीत नाही आपल्याला.
पप्पा मला पण एक पकडायची आहे.
सण्या किती माशा लागल्या तुझ्या गळ्याला?
झाले मला एकदा. अरे हे बांधतो माझ्या तीन, माझ्या चार. पप्पा ए यो द्यायला तू द्यायला ना है ना दी एवढी एक काढ वापिस घे, एवढी एक कर, मी वापिस जातो, वापिस जातो.
शंकरने आता गळ टाकलेला आहे. दाखव काढून, इकडे घे, समोर घे ना एकदा. तर बघू शकता आपण चिलापी मासे आहे ह्या, ब भरपूर अशा पकडलेल्या आहेत माशा. ऐ साईडला वर, साईडला वर ऐ. तर आमचा यश दादा आता इकडं माशा पकडत आहे. यश दादा इकडं बघ, आमचा यश दादा इकडं मासे पकडत आहे सीना नदीमध्ये. तर आपण बघू शकता मित्रांनो, सध्या आपण आहोत सीना नदी या ठिकाणी आणि आजचं आपलं नियोजन आहे सीना नदी या ठिकाणी माशा पकडण्याचं. हो, सन्या आता या ठिकाणी माशा पकडत आहे. ही माही आलेली आहे माशा पकडण्यासाठी. आमचा यश दादा आहे, गौरव आहे आणि शंकर आहे आणि इकडं आकाशराव आहेत. ते आता या ठिकाणी माशा पकडत आहेत, आपण बघू शकता.
वाघ मारा भागरे
तर आपण बघू शकता आता भरपूर सा माशा इथे या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. काढ ते माही, काढ माशी बाहेर काढ, काढ माही माशी काढ ना बाहेर.
चला, शंकरने पुन्हा एकदा एक दुसरी माशी पकडलेली आहे.
सरक पाय काढ.
दाखव शंकर, पुढे दाखव. बघा, शंकरने आता चिलापी पकडलेली आहे. आतापर्यंत किती मासे पकडल्या तू शंकर?
चार.
चार पकडले का?
ए दे ना गौरव. या पुरा अर्धी बकेट भरून
काढ बाहेर दाखव.
या अर्ध्या बकेट भरून.
बघा, आतापर्यंत आता अर्धे पक- आतापर्यंत एकच माशी पकडली तू.
हा, आता तर आलो मी.
आता बघू इकडं आमच्या यश दादा नाही. यश दादा, किती माशा पकडल्या तू?
दाजी पाय ती आता दोरा.
माही, किती माशा पकडल्या तू? तू किती पकडल्या माशा? इकडं बघ, इकडं बघ. किती पकडल्या माशा? काहीच नाही पकडले. पकड ना. तू नाही पकडल्या माशा काहून? गळ कुठं आहे माई? गळ. चला, आकाशरावने एक माशी पकडलेली आहे.
चार झाले माझ्या आता.
आता आकाशरावने सध्या चार माशा पकड. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता मुलाने भरपूर अशा माशा पकडलेल्या आहेत आणि आपण आता त्याची थोड्याच वेळात साफसफाई करणार आहोत आणि त्याची कटिंग करून घेणार आहोत आणि नंतर त्याची मच्छी फ्राय करणार आहोत.
कटर मारतात हे बाई. मो मो केवी दो. ते तसं नाही चिलत का?
बघा, गौरव दादा कसं आता माशी एकदम क्लिनिंग करत आहे.
लागन रे हाताला.
हं?
हाताला लागन ना.
सर काढ दे. सर
त्याला ते ब्रश नाही करत साफ करायला.
डालू.
बघा, सर्व मुलं मिळून माशाची साफसफाई करत आहे या ठिकाणी.
तुम्ही शिदोड नव्हते घेतले ना दोघी नाही हातात?
घेतले होते आणि शिदोडे घेतले होते हातामध्ये.
कोणी नाही, यांनी नव्हते घेतले.
बघा, शंकर आता माशाची पूर्ण साफसफाई करत आहे.
दहा बार धुतले बा साबणीने.
गौरव दादा बी क्लिनिंग करत आहे माशाची.
नाही दाजी, नाही घेतले, नव्हते घेतले.
ना ना त्याच्यातला.
तू माशी धरली होती ना?
हा, माशा धरून टाकला.
मग हात धुतले होते का तू? हात धुतले होते? तू धुतले होते माशा? हात धुतले? शिदूल पकडला होता ना तू? मग हात नाही धुतले तर त्याच खाती. माई, हात धुतले होते? जाऊ दे, काय होत नाही.
बोकडे
लागन रे शंकर तसा.
कापायला का रे?
नाही, मग पूजा करा. नाही मग. हा ना.